कुठल्या तरी ऐतिहासिक राजवाड्यात जेवायला आली.
घरामध्ये मम्मी जेवण खूप चांगलं बनवत होती दरवेळी.
झणझणीत.
आईकडे थोडं बघत बसले, सासूबाईंनी शिकवलं.
हा,
पूर्णपणे मराठमोळी थीम आहे.
मध्ये कलर नाही, अजिनोमोटो अजिबात नाही.
त्याच्या जोडीला तुमचे घरगुती मसाले.
एक नंबर.
मच्छी वगैरे मागवलेला, मटण मागवलेला.
गावची आठवण झाली खाल्ल्यावर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील लोअर परळ येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रीयन अशा मराठमोळ्या जेवणाचा आनंद घ्यायला आलो आहोत samai restaurantमध्ये, ज्या ठिकाणी कोल्हापुरी, सातारा आणि मालवणी पद्धतीचं जेवण मिळते, ते पण व्हेज आणि नॉनव्हेज. कुठल्याही ठिकाणी आपण जेवणाचा आस्वाद घ्यायला जाण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे तिथलं फूड कसं आहे, तिथली क्वालिटी कशी आहे, तिथली टेस्ट कशी आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईस कशी आहे. नेहमीप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण लोअर परळच्या सिग्नलला आहे. हा पूर्ण आहे तो गणपतराव कदम मार्ग आहे जो वरळी नाक्याला जातो आणि इथून हा रस्ता आलाय तो लोअर परळवरनं आलाय. इथे आहे ते पेनिन्सुला बिझनेस पार्क आहे. हा लोअर परळचा ब्रिज उतरल्यावरती या सिग्नलला इथे या कोपऱ्यामध्ये हे samai restaurant आहे, ज्या ठिकाणी व्हेज आणि नॉनव्हेज सर्व मिळते आणि आता आपण तिकडे चाललोय. तर चला, आपण इथे आता आतमध्ये आलो आहोत. खूप सुंदर असा ॲम्बियन्स आहे, मस्त. हा बस इथे बस. नमस्कार दादा.
नमस्कार.
हे आपल्यासोबत दादा आहे. दादा हे samai रेस्टॉरंटमध्ये आहे. दादा, नाव का तुमचं?
प्रथमेश मोहिते.
अच्छा, प्रथमेश दादा आहे तिथे आपल्यासोबत. मला सांगा, हे samai restaurant आहे ते या ठिकाणी कधीपासून आहे?
आता हा 5वा महिना चालू असेल.
अच्छा, 5वा महिना म्हणजे 2024 मध्ये ओपनिंग आहे.
Yes.
Okay. आतमध्ये ॲक्च्युली मी आतमध्ये आले आले माझी नजर पडली ती इकडले सगळं पारंपरिक जे ॲम्बियन्स आहे त्याच्यावरती. मी तर पाहिलं, पण तुमच्याकडनं मला ऐकायला नक्की आवडेल.
आपल्या रेस्टॉरंटची थीम पूर्णपणे मराठमोळी थीम आहे.
हां.
म्हणजे शिवाजी महाराजांना जास्त इन्स्पायर करून, म्हणजे जेवढ्या मराठी गोष्टी जेवढ्या काही दाखवता येईल त्या सगळ्या आपण रेस्टॉरंटमध्ये दाखवल्या.
हां हां.
म्हणजे महाराजांची एक थीम सुद्धा आपण दाखवली, ती लोकांना येऊन आतमध्ये कळेल.
आणि ॲक्च्युली ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि नॉर्मली असं मला आजपर्यंत कुठल्या हॉटेलमध्ये बघायला नाही मिळालं. मस्त वाटलं.
थोडं युनिक आहे.
हां, नक्कीच. मला सांगा, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये येण्याचं तुमचं काही स्पेशल असं निमित्त होतं का?
आमच्यासाठी म्हणजे बेसिकली पहिलाच टाईम आम्ही हॉटेलमध्ये येतोय, कारण घरामध्ये मम्मी जेवण खूप चांगलं बनवत होती दरवेळी. तर जेवढे रिलेटिव्ह, जेवढे आमचे सगळे घरी जेवायला यायचे, त्यांचं एकच होतं की हॉटेल आपण ओपन करू. खूप लोकांनी आम्हाला रिलेटिव्हमध्ये सुद्धा ऑफर केली.
अच्छा. हां
मग ते वाट बघता बघता फायनली आम्ही तो सुरू केलाय.
हां, फायनल सुरू केलं या गोष्टीला. आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या पद्धतीचे म्हणजे फूड उपलब्ध असतात?
सातारी, मालवणी आणि कोल्हापुरी हे तिन्ही क्युझिन्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, मग हे सगळं हँडल करण्यासाठी तुम्ही एकटे असतात की मम्मी पण असते?
मम्मी पण असते, पप्पा असतात, बहीण असते, वाईफ असते, सगळेजण असतात, म्हणजे पूर्ण फॅमिली इन्व्हॉल्व आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण फॅमिली.
हां,
हां, फॅमिली इन्व्हॉल्व या गोष्टीसाठी. ठीक आहे, चला, मी तर आलोय फर्स्ट टाइम, बघूया कसं फूड आहे ते. फूड टेस्ट केल्यानंतर तुम्हाला भेटतो मी. ठीक आहे, चला.
हो चालेल.
अरे, असं वाटलं की कुठल्या तरी ऐतिहासिक राजवाड्यात जेवायला आली.
हां, thank you दादा.
आपला एक छोटासा राजवाडाच आहे लोअर परेलचा.
हा, छोटासा ना एकदम जबरदस्त वाटतोय तो. <laughs> तर आपल्या इकडे आता मेन्यू कार्ड आलेला आहे, बघूया आपण आज काय मागवतोय ते.
अरे काय मागवणार याच्यामधलं? मी तर नॉनव्हेज खाणार आहे आज.
ठरवूया. नॉनव्हेजच खाणार.
हां, सी फूड, चिकन, व्हेज तर अजिबात नाही मागवणार आहे मी.
हो, स्वीट पण आहे राहुल.
हां, स्वीट, उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक
आम्ही उकडीचे मोदक खाईन.
खाऊया.
हां, पण आधी हे तर डिसाईड कर काय ते.
Yes sir.
एक कोळंबी कोळीवाडा, हा स्टफ बोंबील आणि चिकन लॉलीपॉप सांगू ना,
Prawns Koliwada, stuff bombil आहे,
हां.
चिकन लॉलीपॉप.
चिकन लॉलीपॉप.
तर हां, मेन कोर्सचं नंतर सांगतो.
मेन कोर्स आत्ताच सांगू.
अर्धा तरी किती वेळ लागेल तरी ऑर्डर यायला?
हे साधारण 10 मिनटं लागणार.
ओके, ठीक आहे, चालेल.
ओके, तीन Starter आहे, एक प्रॉन्स कोळीवाडा, एक स्टफ बोंबील आणि एक चिकन लॉलीपॉप.
Thank you. हां, मेन कोर्स नंतर सांगतो.
चालेल, thank you.
ठीक आहे. तर आता आपण आलो आहोत त्या समई रेस्टॉरंटच्या किचनमध्ये आणि इथे खूप सुगंध दरवळतो ॲक्च्युली. आणि या काकी आहेत त्या प्रथमेश दादाच्या आई आहेत. नमस्कार. ॲक्च्युली तुमच्याबद्दल मी ऐकलं की तुमच्या रेसिपी या समई रेस्टॉरंटमध्ये प्रेझेंट होत असतात.
हो हो हो.
काय सांगा तुमच्या या रेसिपीबद्दल?
आमच्याकडे सातारी, कोल्हापुरी आणि मालवणी ह्या डिशेस मिळतात.
हां हां,
आणि कोल्हापुरी आमचे मसाले वगैरे सगळे घरगुती आहेत.
ओके. म्हणजे तुम्ही कोल्हापूरचे आहेत काय?
हां. माझं माहेर कोल्हापूर, सासर माझं सातारा.
अच्छा अच्छा, सातारा. त्याच्यामुळे आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाहेर सर्व आहे.
हो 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 हो, नक्की.
हा, शिवप्रेमी.
हो हो.
हा, मग त्या ज्या तीन प्रकारच्या डिश आहेत म्हणजे मालवणी, कोल्हापुरी आणि सातारा, या तिन्ही डिशमध्ये इकडे वेगळेपणा काय असतो?
हो. कोल्हापूरमध्ये पांढरा तांबडा रस्सा जातो आणि सातारीमध्ये अळणी पाणी म्हणून एक डिश.
हा, अळणी पाणी.
हां, जे मटणाचा स्टॉक असतो, हां, त्याचा आम्ही मसाला वगैरे घालून त्याला अळणी पाणी देतो असं सातारी डिशमध्ये.
ओके. हा, ओके. अच्छा.
हां, आणि आपले मसालेही वेगळे असतात, कोल्हापूरचे वेगळे असतात, साताऱ्याचे वेगळे असतात.
आणि हा, तेच विचारणार होतो. म्हणजे कसं तिघांची पण टेस्ट आपल्याला वेगळी वेगळी जाणवणार या ठिकाणी.
हां, वेगवेगळी वेगवेगळी लागणार.
ओके.
हां,
आता तुमची तयारी कसली म्हणजे चिकन वड्याची?
वड्याची तयारी चालू आहे.
हा, ऍक्च्युली मी आतमध्ये आल्या आल्या मला खूप म्हणजे प्रत्येक बाबतीमध्ये सुगंध दरवळला, म्हणजे फिश असू दे किंवा लॉलीपॉप वगैरे सगळं मस्त.
हां, हां.
मग तुम्ही पण इथे म्हणजे रेसिपी म्हणजे तुमचे सगळ्या रेसिपी तुम्ही तिकडे सगळ्यांमध्ये ट्रेन वगैरे करून ठेवलेले आहे.
हो, मी सकाळी येऊन सगळी तयारी करून जाते
हा, नंतर मग अशा अधूनमधून फेरी अशा.
आणि मग अधूनमधून येते. हां.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालू दे. Thank you, तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये थोडासा टाइम दिलात म्हणून.
Thank you, thank you.
अजून एक गोष्ट की आता तुमच्याकडे कसं महाराष्ट्रातील वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामधले तुमच्याकडे डिश मिळत आहेत, पण मग ते बनवणारा शेफ म्हणजे कसं काय असतं?
हो.
एकच माणूस असतो की?
नाही नाही, म्हणजे कोल्हापूरचे ते कोल्हापूरचे शेफ आहे. हां हां.
अच्छा, हे दादा. नमस्कार दादा. हा. <laughs>
हे मालवणचे आहेत.
अच्छा, तुम्ही मालवणचे. नमस्कार.
हां, हे मालवणचे आहेत.
अच्छा, हे पण मालवणचे.
हां, आणि हे साताऱ्याचे आहेत.
नमस्कार. म्हणजे कसं, अच्छा, साताऱ्याचे. म्हणजे कसं वेगळ्या वेगळ्या जे राज्यात जिल्ह्यामध्ये लोक आहेत ते या ठिकाणी आहेत, म्हणजे ते तिकडली खरी जी टेस्ट आहे ती लोकांपर्यंत पोहोचते आहे आणि त्याच्या जोडीला तुमचे घरगुती मसाले.
हो हो हो. हो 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 हो.
ठीक आहे, चालेल. आता मी ॲक्च्युली ऑर्डर दिली आहे, मी वाट बघतो बाहेर.
हो, खाऊन बघा.
हा, ठीक आहे.
अरे मी आता किचनमधनं आलो ना, उत्कृष्ट अशी मॅनेजमेंट होती, साफसफाई पण तेवढीच होती.
हां.
सगळ्यात विशेष काय होतं माहिती आहे काय, म्हणजे कसं बाकीच्या ठिकाणी कसं जेवण बनवण्यासाठी एक किंवा दोन असे शेफ असतात, या ठिकाणी यांच्याकडे म्हणजे वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून आलेले त्या ठिकाणी आहेत.
हां. म्हणजे मालवणचं तर मालवणचा शेफ असं आहे.
हां, कोल्हापूरचा कोल्हापूरचा, साताऱ्याचा साताऱ्याचा आहे.
मस्त. म्हणजे तिथली टेस्ट व्यवस्थित तिथली येणार.
हां हां, आपण स्टार्टर मागवलं, त्याची प्राईस काय?
आपण मागवलंय प्रॉन्स कोळीवाडा 400 आणि लॉलीपॉप मागवले 290.
हां हां, आणि
आणि अजून काय मागवलं आपण? हा, स्टफ बोंबील.
हां, त्याची किती होती?
ते 360 आहे.
आणि आपण ह्याचं मेन कोर्सचं काय करायचं बोललीस?
तू एक थाळी मागवतोय ना तुला?
हां, एक मटन थाळी. आणि तू कुठली मागवणार आहेस?
मी नाही, मी काहीतरी असं वेगळं मागवणार आणि भाकरी मागवणार आहे.
हां ठीक आहे, मला ॲक्च्युअली तर खूप भूक लागली. चल हे बघ आपलं आलं पण या.
स्टफ बोंबील.
हां, हे बघा या ठिकाणी आलेले स्टफ बोंबील. वाव, कसे आहेत पण?
सर्व करू
हां, करा करा.
सर. हे आहे तुमचा समई स्पेशल चिकन लॉलीपॉप.
हां हां,
त्याच्यामध्ये कलर नाही, अजिनोमोटो अजिबात नाही, चायनीजपेक्षा एकदम वेगळा आहे आपला.
अच्छा,
सगळे होममेड इनहाऊस मसाले याच्यामध्ये मॅरिनेट केलेले आहे त्याच्यामध्ये.
ओके.
आणि तुम्ही एकदा टेस्ट करून बघा, तुम्ही परत परत मागवाल. आणि हे आपला प्रॉन्स कोळीवाडा आहे, हे पण होममेड मसाले वापरलेले आहेत.
हां, ओके.
ओके.
तर इथे अशा प्रकारे आपल्या तीन स्टार्टर
तीन स्टार्टर आले.
आणि ह्याच्यात स्टफ काय?
आलेले,
त्याच्यामध्ये कोलंबीच असते, बारीक कोलंबी स्टफिंग असते
अच्छा.
म्हणजे कर्दीवाली.
आणि चांगले ते पहिले सॉटे करतात, त्याच्यानंतर त्याला.
हा.
आणि आम्ही पण पहिल्या बाकीच्या लोकांसारखं करून ठेवत नाही पॅटीससारखं, म्हणून ते जेव्हा ऑर्डर येते तेव्हाच बनवतो, म्हणून त्याला थोडा वेळ लागतो.
हा. ते हा.
10 ते 15 मिनिट आम्ही सांगूनच घेतो ऑर्डर स्टफ बोंबीलची.
हां, स्टार्टरमध्ये तुम्ही काय रिकमेंड करू शकतात?
स्टार्टरमध्ये
सॉरी, मेन कोर्समध्ये.
Main course, main course.
Main कोर्समध्ये असं तुम्हाला जर आलाकार्ट पाहिजे तर आलाकार्टमध्ये पण ऑप्शन्स आहेत. थाळी पाहिजे तर थाळीमध्ये आपल्याकडे तीन प्रकारच्या थाळी आहेत.
ओके, मी ॲक्च्युली विचार केला होता की कोल्हापुरी थाळी मागवायची, तर ती बेस्ट असेल काय?
हो, सातारी
मटण थाळी ना?
हां, कोल्हापुरी.
आणि कोल्हापुरी तर तुम्ही एकदम डोळे बंद करून मागू शकता.
हां,
पण त्याच्यात भाकरी की वडे आपण डिसाईड करू शकतो?
आणि मालवणीमध्ये पण चांगले ऑप्शन आहेत. थाळीमध्ये सध्या आम्ही फक्त चपाती आणि भाकरी देतो आहे.
ओके.
हा.
वडे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आलाकार्टमध्ये ऑर्डर करू शकता.
अच्छा.
अच्छा, म्हणजे वेगळे आम्ही मागवू शकतो.
हां, बाकी असं चिकन वडे थाळी आपली एक आहे, त्याच्यामध्ये असं थपथपीत चिकन बनवून मिळणार तुम्हाला.
हां हां,
त्याच्यासोबत एक वाटी रस्सा, सोलकढी, राईस आणि वडे.
ओके. आणि अजून एक गोष्ट की समजा कोणी थाळी मागवली तर आम्ही दोघं जण शेअर करू शकतो काय ती?
हो, शेअर करू शकता.
ओके, म्हणजे समजा आम्ही कधी आलो आणि समजा एकच थाळी मागवली आणि आम्ही दोघं जण खाल्लं तर चालेल ना ते?
शेअर करू.
ओके, ठीक आहे. थाळीचं ॲक्च्युली आम्ही सांगतो, पहिलं भूक लागली मला, तर स्टार्टर पहिलं खाऊन अर्ध अर्ध स्टार्टर झालं की मी तुम्हाला सांगतो.
चालेल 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 चालेल. तुम्ही पहिले स्टार्टर एन्जॉय करा थंड व्हायच्या अगोदर, नंतर मेन कोर्स बघू आपण.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you. तुमचं नाव काय?
चालेल, thank you. Amit.
Amit दादा, ठीक आहे, thank you. चल तर चला मित्रांनो, आता खाण्यासाठी या नॉनव्हेज. इथे आपण स्टार्टर मागवलेले होते, प्रॉन्स कोळीवाडा, स्टफ बोंबील आणि समई स्पेशल चिकन लॉलीपॉप. मी ॲक्च्युली पहिला ट्राय करतो चिकन लॉलीपॉप. चिकन लॉलीपॉप ते म्हणाले की चायनीजच्या गाडीसारखं नसते, म्हणजे अजिनोमोटो वगैरे नसते, त्याच्यामुळे तेवढं ते हानिकारक नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते घरगुती मसाल्यांनी बनवलेलं आहे. चला खाण्यासाठी या.
चिकन लॉलीपॉप खरंच काहीतरी वेगळे वाटले. आणि अजूनही सांगायचं म्हणजे ते माहिती आहे वरती पूर्ण पिठाची लेअर असते, हां तशी अजिबात नाही, पूर्ण चिकनचा पीसच जाणवते आपल्याला.
लेअर लेअर हा.
बोंबील आहे आणि आतमध्ये प्रॉन्स आहेत. छान. म्हणजे बोंबील आणि प्रॉन्स दोन्ही पण माझ्या आवडीचे, प्लस ते एका घासामध्ये दोन्ही मस्त आपण टेस्ट करणार आहे.
मस्त.
स्टफ बोंबीलचं मी शब्दात वर्णन करू शकत नाही. जबरदस्त, खूप जबरदस्त. म्हणजे प्रॉन्स आणि बोंबील दोघांची टेस्ट जी एकत्र जाणवते ना, आणि बाहेरचा जो क्रिस्पीपणा, एक नंबर.
पण मी नाही मजा घेऊ शकत.
कारण तू बोंबील खात नाहीस. मला बोंबील का सांग आवडतो?
त्याच्यात काटा एवढा सोडवायची हे प्रश्न नसतो.
टेन्शन नसते ना, टेन्शन नसते. आता प्रॉन्स कोळीवाडा इथे आपण ट्राय करतोय. मोठे प्रॉन्स आहेत, म्हणजे टायगर प्रॉन्स आहेत. आता मी 3 स्टार्टर ट्राय केले, प्रॉन्स, बोंबील आणि चिकन लॉलीपॉप. पण खराच एकदम जेन्युइन रिव्ह्यू द्यायचा म्हणजे तिघांपैकी मी कुठलंही असं सांगू शकत नाही की कुठलं बेस्ट होतं. मला तिन्ही पण आवडले. आणि एक चांगलं झालं की त्यांना ते बोंबील खात नाही, सगळे आपल्या वाटणीला आले.
हा, तुझी मजा.
हां,
तिसऱ्या मसाला आहे.
तिसरा मसाला आहे.
आणि भाकऱ्या कुठल्या कुठल्या आहेत?
तांदळाची भाकरी सध्या माझ्याकडे अवेलेबल आणि चपाती आहे.
तांदळाचीच आहे. ठीक आहे, मग तांदळाची भाकरी सांगा.
ओके.
आणि मोदक स्वीटमध्ये बघितले तर आहेत अवेलेबल?
आहे ना, आहे.
ठीक आहे, मग मोदक स्वीट.
पण ते मोदक सगळ्यात शेवटला होते.
हा, शेवटला लास्ट.
आणि तुला भाकऱ्या किती?
भाकरी आधी सध्या एकच.
चालेल.
ठीक आहे, चालेल.
तिसऱ्या मसाला एक भाकरी आणि
आणि कोल्हापुरी मटण थाळी.
हां.
कोल्हापुरी मटन.
ठीक आहे.
चालेल.
ऐक, तू आतापर्यंत 2 स्टार्टर ट्राय केलेस आणि thank you बोंबील तू खात नाहीस म्हणून.
<laughs> तुझी मजा.
तर तुला या दोघांपैकी कुठला आवडलं जास्त?
मला प्रॉन्स आवडले.
प्रॉन्स.
हा.
हां, ठीक आहे, चल संपव पटकन.
गरम गरम.
आणि तुला नाही जात असेल तर मला सांग, मी आहे.
नाही, हे एवढं तरी संपेल.
हां. <laughs>
स्टार्टर आता संपत आले, आता मी वाट बघते मेन कोर्सची.
हां, येईल येईल आता येईल. हां,
कशी वाटली डिश?
मस्त, खूप छान.
आवडली?
अप्रतिम. तुमच्या हाताला खरंच चव आहे. हां, खूप सुंदर होतं. म्हणजे एवढं खूप सुंदर होतं ना की मी पुन्हा येणार.
हो हो, नक्की नक्की या, नक्की या.
<laughs>
Thank you.
Prawns खूप छान.
आवडले ना?
हो, मस्त.
आमचं सगळं मासे वगैरे फ्रेश असतात.
हा, आणि ह्याची पण कोटिंग होती ना लॉलीपॉपची, म्हणजे बाहेर कशी एकदम फुल कोटिंग कोटिंग असं तसं नव्हतं.
हां. हो हो. आमच्याकडे लसूणचं प्रमाण जरा आम्ही हां, ह्याच्यात जास्त टाकतो आणि असं आम्ही कॉर्नफ्लॉवर वगैरे असं जास्त काही प्रकार नाही करत.
अच्छा. हा. हा, ते मेन तर
हां.
हां,
त्याची ती कोटिंग वगैरे वाटली नाही जास्त.
एक छोटासा प्रश्न होता, तुम्ही तुमच्या आईकडनं शिकलात काय?
हां. नाही, मी माझ्या सासूबाईंकडनं
हो.
अच्छा.
शिकले.
<laughs>
<laughs> कारण असं वाटलं विचारावं असं की कारण कसं शेवटी रेसिपी अशी गोष्ट आहे ती कोणाकडनं तरी येते आपल्याकडे.
नाही, आईकडे थोडं बघत बसले, सासूबाईंनी शिकवलं.
हा ठीक आहे, चालेल.
Thank you.
तर इथे आलेली आहे आता आपली
कोल्हापुरी थाळी आणि एक प्लेट वडे सेपरेट.
हा कोल्हापूर थाळी आपण ही मागवलेली आहे. याच्यामध्ये बघा इथे तांबडा पांढरा, वाव
हे आपला तिसऱ्या मसाला आहे.
वा.
जबरदस्त. म्हणजे इथे बघ सगळं तुला इकडे सगळी मेजवानी मिळालेली आहे.
हा
त्यांचं ॲक्च्युली एवढं थपथपीत नसतं, थोडं ड्राय असतं, पण तुम्हाला वडे खायचे म्हणून मी जरा त्यांना थपथपीत बनवायला सांगितलं.
हा हा.
हा वा मस्त, thank you. इथे कोल्हापुरी आहे, तांबडा पांढरा रस्सा, इथे सोलकढी आहे, इथे मटण आहे, इथे आपली भाकरी आहेत, इथे राईस आहे, इथे कांदा, लिंबू आणि काकडी. आणि इथे महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कोल्हापुरी थाळी आहे. कोल्हापुरी मटण थाळीसोबत आपल्याला वडे मिळत नाहीत, पण आपण ते सेपरेट घेतलेले आहेत.
ते पण सेपरेट मागव.
3, 2, 5 पीस आहेत. आणि इथे ही तिसऱ्या म्हणजे आपली शिवल्या. चला याच्यामध्ये पण माझा बेनिफिट आहे, धनुश्री मटण खात नाही.
काय? मी मटण खात नाही.
<laughs> जर
पण सोलकढी मी थोडीशी ट्राय करणार.
कधी आपण जर कुठे जात असू आणि जर आपला पार्टनर जर असा असेल ना, तर दुसऱ्याची खूप मजा असते आणि त्याच्यासाठी आपण त्याला thank you हे बोललंच पाहिजे. मस्त, चल घे.
खूप छान दिसतंय रे. आणि एकदम अशी ग्रेव्ही ग्रेव्ही नाही, खूप मस्त आहे.
आणि मेन काय सांग, त्याच्यामध्ये मांस दिसते भरलेलं.
भाकरी पण एकदम मस्त आहे.
लुसलुशीत
छान आहे लुसलुशीत. हम्म. मस्त आहे. एक नंबर. छान आहे.
सगळं खाऊ शकशील की सगळं?
खाऊ शकेन. ते काय शिंपले असतात. जाईल मला.
बस काय.
मग मी देणार नाही तुला. छान आहे, खूप छान, मस्त आहे.
तर चला मित्रांनो, आता तुम्ही या कोल्हापुरी स्पेशल मटण थाळीचा आस्वाद घेण्यासाठी इथे आपण मटण घेतलेलं आहे मस्तपैकी आणि स्वाद एकदम खमंग निघालेला आहे. मी ॲक्च्युली वडे पहिले ट्राय करतो, भाकरी पण घेतलेली आहे. मग पुन्हा एकदा सांगतो की मटण थाळीबरोबर वडे मिळत नाही, पण आपण आपल्या जिभेचे चोचले जास्त असल्याने आपण मागवलेलं आहे. तर चला मटण खाण्यासाठी या. मटण भाकरी कोल्हापूर स्पेशल विथ तांबडा पांढरा रस्सा. मटणाची ग्रेव्ही अप्रतिम आहे. इथे ही अंड्याची ग्रेव्ही आहे आणि इथे हे मटण आहे आणि हा तांबडा पांढरा रस्सा आहे. आणि तुला माहिती आहे, ही आहे अंड्याची ग्रेव्ही आणि ही आहे मटणाची ग्रेव्ही, दोन्ही पण एकदम डिफरंट आहेत. म्हणजे काय काय ठिकाणी कसं ग्रेव्ह्या कसं एकच यूज केल्या जातात त्या, पण इथे तसं नाही, इथे वेगळ्या वेगळ्या आहे. मस्त आहे. वडे पण मस्त आहे एकदम. माझ्यासमोर ते काकीने तिकडे तळले होते. चला खाण्यासाठी या.
हा, असं वाटलं कोल्हापूरला आलो. भाई, पांढरा रस्सापेक्षा तांबडा रस्सा आहे ना झणझणीत झणझणीत. सलग दुसरा चमचा पितो म्हणजे विचार कर. म्हणजे पण आपण जसं 3 डिश ट्राय केल्या, समजा इथे मालवणी असेल, इथे कोल्हापुरी असेल आणि इथे सातारा असेल, म्हणजे तू एकाच ठिकाणी 3 जागेचा फूड आनंद घेऊ शकतो.
आणि काय काय वेगवेगळ्या ते शेंगदाण्याच्या म्हादया वगैरे ज्या मी नाही ऐकल्या त्या पण खूप काय काय आहे त्यांच्याकडे.
हा, मस्त आहे. म्हणजे पण अशा ॲम्बियन्समध्ये, अशा पारंपरिक ॲम्बियन्समध्ये आपल्या महाराष्ट्रात थाळ्या एन्जॉय करणं म्हणजे एकदम भारी. आणि अशा प्रकारे आमचं सर्व स्टार्टर, मेन कोर्स सर्व संपलेलं आहे.
आहे.
आणि एवढं पोट भरलं ना की माझी उठायची पण इच्छा नाही. आणि उठल्यावरती घरी गेल्यावरती डायरेक्ट गुड नाईट.
झोपायचं.
मस्त होतं जेवण आणि मजा आली.
छान.
म्हणजे कसं आपण सगळ्या पद्धतीचं आपण टेस्ट केलं, मग ते चायनीज असू दे किंवा कोल्हापुरी असू दे किंवा ते वेगळे वेगळे स्टार्टर वगैरे, मस्त होतं सगळं.
कोल्हापुरी.
आणि इथे आम्ही आता खरवस मागवलेलं आहे. खरवस मागवायचं कारण काय?
त्यांच्याकडचे आम्ही मागवेपर्यंत मोदकच संपले. <chuckles>
हा, मोदकाला एवढी रिक्वायरमेंट आहे, सांगत होते की त्या टेबलावरती एका टेबलावरती 15 मोदकांची रिक्वायरमेंट निघाली, ते पण सी फूड खाल्ल्याच्या नंतर.
15 15 मागवले. हा, चल आता मग आम्ही हो.
म्हणजे मिस केला आपण, नेक्स्ट टाइम बघूया. चल घे खरवस घे खाऊन.
सर्वच सांगते कसं आहे. छान दिसतोय तरी मस्त.
हा, आणि प्रेझेंटेशन पण मस्त वाटतं, असं केक सारखा स्लाइस ठेवलाय तो.
हम्म. स्वीट.
अप्रतिम.
छान.
हा
गावची आठवण झाली खाल्ल्यावर.
हा. तर इथे हे दोन मित्र जेवणाचा आनंद घेण्यासाठी आले. नमस्कार मित्रा, नाव का तुझा?
हा नमस्कार. हा निशांत सावंत.
निशांत सावंत. आणि मित्रा तुझा?
नितीन सावंत.
नितीन सावंत. एकाच ऑफिसमध्ये आहेत का कामाला?
एकाच ऑफिसमध्ये.
म्हणजे ऑफिसवरनं डायरेक्ट इथे जेवणाचा वेळ.
डायरेक्ट हा
हा, आज काय काय मागवलं तुम्ही?
आज चिकन थाली मालवणी.
अच्छा, आणि तू?
सेम सेम.
हा, कशी वाटली?
या आधी पण आम्ही आलेलो, हे दुसऱ्यांदा वेळा, दुसरी वेळ आमची येऊची.
हा, मग फर्स्ट टाइमला काय मागवलेलं?
हा, मच्छी वगैरे मागवलेला, मटण मागवलेला.
हा, आणि मग तिसऱ्या टाइमचा भेद काय आहे?
मस्त की मालवणीत. दुसऱ्या टाइमला तर बघूया आता काय तर.
<laughs> अच्छा, कणकवली.
तो गाव कणकवली.
आणि तू? अच्छा, दोघं पण का?
कणकवली भाव भाव जाऊ.
अच्छा, मी रत्नागिरी.
हा का?
<laughs> चला चला, thank you, bye bye.
हा ठीक आहे.
तर चला आता आपण या ठिकाणावरून निघालेलो आहे. दादा, अप्रतिम जेवण.
Thank you very much.
हां, म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत जे मी तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडलं ॲम्बियन्स. जे मी फूड मागवलं होतं ते प्रत्येक फूडची चव ही वेगळी वेगळी होती. उदाहरणार्थ कोल्हापुरी असेल किंवा मालवणी असेल, सगळं वेगळं वेगळं होतं. आणि तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की आई खूप छान म्हणजे जेवण बनवते, ते खरंच त्यांच्या हाताला खूप छान चव आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासाठी मसाले पण तेवढेच हा इम्पॉर्टंट असतात जे तुमच्या घरी बनतात ना.
इम्पॉर्टंट.
हो.
मला सांगा, आता बाहेर जी लागली ती पूर्ण वेटिंग आहे काय?
हो, वेटिंग लागली आहे.
अच्छा, म्हणजे संध्याकाळी जर बुधवार, शुक्रवार, रविवारच्या टायमाला जर कोण आला तर ते वेटिंगच्या तरी त्यांनी यावं.
हो.
हा, वेटिंग म्हणजे कसं वेटिंग एखाद्या ठिकाणी तेव्हाच लागते कारण तिकडली टेस्ट तशी असते.
मला सांगा, समय रेस्टॉरंटचं टायमिंग काय?
दुपारी आपण 12:30ला स्टार्ट करतो, ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत असतं आणि संध्याकाळी 7:30 ते रात्री 11:30.
हां, ओके, रात्री 11:30 वाजेपर्यंत.
11:30. आपण कधी कोणाला केळवण करायचं असेल, आपण ते सुद्धा इथे अरेंज करतो. बड्डे पार्टी सुद्धा होतात, काही स्पेशल ओकेजन असेल ते सुद्धा आपण इथे अरेंज करतो.
वा मस्त. हां, आजकाल कसं केळवण घरी करण्याच्या बदली हॉटेलमध्ये करण्याचं हेच निघालं सगळं.
हॉटेलमध्ये प्रिफर करतात लोक.
आणि इकडले डिलिव्हरीचं वगैरे कसं काय म्हणजे?
झोमॅटोवरती सुद्धा आहे आणि ऑर्डर देऊन तुम्ही पिकअप सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. आणि समजा कोणाचा जास्त वगैरे ग्रुप असेल तर आधी पहिली बुकिंग करावी लागेल की?
बुकिंग बेटर ऑप्शन आहे, कारण गर्दी असते वेनसडे, फ्रायडे, सॅटर्डे, संडे हे 3 दिवस तरी.
म्हणजे बुकिंग? हां, ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. तुमच्याकडलं जेवण खाऊन मला एकदम मस्त वाटलं आणि मी मावशीनं काकीनं पण मगाशी म्हटलं की मी पुन्हा येईन म्हणून इकडे.
नक्की.
भारी. आणि thank you.
Thank you very much. Thank you.
आणि तुम्हाला पण thank you. Actually खूप तुमचा गर्दीचा टाईम होता, त्याच्यामुळे तुम्ही मला वेळ देऊ शकलात आणि तुमच्या या हॉटेलच्या व्यवसायासाठी माझ्याकडनं पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
चला, बाय बाय. तर चला मित्रांनो, आता आपण या समय रेस्टॉरंटमधून निघालेलो आहे, जे मुंबईमध्ये लोअर परळ इथे आहे. पोटभर जेवण मी निघालेलो आहे, मग ते स्टार्टर असू दे नाही तर मेन कोर्स असू दे.
आणि स्वीट पण मस्त.
हा स्वीट पण ते तर विसरलोच, शेवटचा गोडवा मेन विसरलो. तर या ठिकाणी मस्त जेवण होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरगुती मसाले होते. अजून एक विशेष वाटलं म्हणजे प्रत्येक जी रेसिपी बनत होती ते तिकडले तिकडले लोक होते, मग तो कोल्हापूरचा असू दे, मालवणचा असू दे, नाही तर साताऱ्याचा असू दे. आणि हे सर्व रेसिपी आहेत ते प्रथमेश दादांच्या आईच बनवतात आणि त्यांनी इकडे सगळे ट्रेन केलेले आहेत आणि खूप मस्त होत्या, खमंग अशा होत्या आणि एकदम मस्त मी निवांत पोटभर असं त्या ठिकाणी जेवलेलो आहे. आता मी या ठिकाणी निघतो, तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. लोअर परळ सारख्या एरियामध्ये लोअर परळ स्टेशनपासून अवघ्या 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. दुपारची वेळ असू दे नाही तर रात्रीची वेळ असू दे, लोअर परळ सारख्या ठिकाणी खूप सारे कमर्शियल ऑफिस आहेत, तर तुम्ही कधीही इथे बेत करू शकता. शिवाय बड्डेचा प्लॅन किंवा केळवणाचा प्लॅन पण इथे करू शकतात किंवा फॅमिलीसोबत पण इथे येऊ शकतात. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.